गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विद्यार्थी संवाद दौरा झाला. या उपक्रमाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी केले. या दौऱ्यात शाळा, महाविद्यालय तसेच वसतिगृहांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मूलभूत सोयीसुविधा आणि इतर अडचणी जाणून घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या समस्या प्रशासनासमोर मांडून त्यांचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कटिबद्ध असल्याचे नानवटकर यांनी सांगितले. या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना योग्य मंच मिळेल आणि त्यांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी प्रशांत गौरकर, मनसे तालुका अध्यक्ष उमेश जाधव, मनसे शहर अध्यक्ष चेतन रुडे, अजय लाड, गणेश खुरसडे, मयूर राऊत, महेश विडाकर, प्रज्वल झकवके, ओमगिरी, आकाश ठाकरे, दर्शन नानवरे यांच्यासह मनविसेचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
मी राष्ट्रीय विद्यालयात शिकते. आम्हाला रेग्युलर बस नाही आणि माझं गाव साखरा आहे. आम्हाला रेग्युलर बस पाहिजे. रेग्युलर बस आली तरी अकरा वाजता येते आणि आम्हाला डिपोवरच सोडते.
माझं नाव मनोज राठोड आहे. मी दहाव्या वर्गात शिकतो मॉनिटर क्लब शाळेमध्ये. मी रुई तलावाचा विद्यार्थी आहो. आमच्या गावामध्ये बसची सेवा नाही आहे. समजा बसची सेवा सुरू झाली तर आमच्या गावातून पन्नास साठ विद्यार्थी येतील, त्यांना सोपं होईल शाळेमध्ये येणं.
बस बस, बढिया. या तालुक्यातल्या तुमच्या एज्युकेशनमध्ये शिकत असताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या, त्याबद्दल एक संक्षिप्त स्वरूपात.
प्रमुख मुद्दा म्हणजे आम्ही प्रमुख मुद्दा म्हणजे आम्ही खेड्यापाड्यातले लेकरं, अं, सकाळी आम्हाला यायला बसचा म्हणजे वेळेवर बस येत नाही.
क्लोजअप घेतोय.
दुसरा प्रश्न म्हणजे जसं पाहिजे तसं वाचनालय वगैरे, आणखी खेड्यापाड्यावरून विद्यार्थी येत असतात, त्यांच्यासाठी जशी पाहिजे एखादी योजना, जसं आपण महाज्योती वगैरे असते तसं तालुकास्तरीयवर किंवा जिल्हास्तरीयवर वेळोवेळी अशी एखादी योजना गव्हर्नमेंटनं राबवली पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा झाला पाहिजे.
जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. बॅडमिंटन. तर तुम्हाला काय वाटते की शासनानं काय करायला पाहिजे जेणेकरून तुम्ही तुमचं करिअर घडलं पाहिजे? शासनाने जर समजा स्पोर्टला व्हॅल्यू दिली तर तुमच्यासारखे समजा सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या विद्यार्थिनी आहे, ज्या स्पोर्टमध्ये करिअर करू इच्छितात, त्यांना प्रोत्साहन मिळेल असं वाटते का तुम्हाला? नक्की वाटते की शासनाने असं करायला पाहिजे की स्पोर्टमध्ये जास्त स्कोप द्यायला पाहिजे, बरोबर? बाकी तुम्ही काही?
बुद्ध अहमदावाले, मी राहता डिग्रसचा आहो. आमच्या डिग्रस तालुक्यामध्ये ना क्रीडा संकुल आहे, ते पास झालेलं आहे तरी त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आम्हाला प्रॅक्टिस करायला ग्राउंड नाही आहे.
वाचनालय वगैरे सांग.
आणि वाचनालय.
नाही, वाचनालय वगैरे सगळं आहे आमच्याकडे, फक्त आमच्याकडे ग्राउंड नाही आहे.
पॉज करतो दोन मिनिट.
आता तेच मॅटर झाला होता एस एस सीचा. फीज घेतल्या पूर्ण, पण कम्प्युटर तिथचे चालले नाही पूर्ण, ते बॅक झाले. एक तर ते सेंटरचं जे आपल्याला सेंटर आलं होतं ते सेंटर तिथं टायमिंगवर त्यांना चेंज करून टाकलं आणि दुसरं सहा किलोमीटर म्हणजे सहा घंटे दूर दुसरं सेंटर दिलं.
परीक्षेसाठी कुठली फी नसावी.
हा, स्पर्धा परीक्षेसाठी फी असा ते तर गव्हर्नमेंट फुकटात थोडी करणार आहे एवढं मोठं काम. पण ते नाही का प्रॉपर नियोजन तर करावे, प्रॉपर नियोजन बा. आता कम्प्युटर बंद पडायला लागले गेल्यावर सगळं, म्हणजे ते उठवा लागले, परीक्षा कॅन्सल करू राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.